नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि खूप ताईंच्या कमेंट्स होत्या या सेवेसाठी, तर तीच सेवा आपण आज बघणार आहोत. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई आमच्या पतीचं बाहेर प्रेम प्रकरण आहे किंवा पती बाहेरच्या नादी लागलेला आहे किंवा घरात काहीच ऐकत नाही, सोबतच म्हणजे सतत घरामध्ये आमची भांडण होतात, आमच्यामध्ये पटत नाही किंवा पती घरामध्ये येऊन म्हणजे दारू वगैरे पिऊन येऊन घरात दंगा करतो वगैरे <clears throat> अशा बऱ्याच कमेंट्स होत्या. तर या सगळ्यांवरती, या सगळ्या प्रश्नांवरती तो अत्यंत प्रभावी सेवा आज आपण बघणार आहोत. ही सेवा जर नक्की कराल तुम्ही तर 100% तुमचा पती जो काही आहे तो बाहेरचा नाद सोडून नक्कीच तुमच्या जवळ येईल, यात काही शंका नाही. इतकी प्रभावी ही सेवा आहे आणि या सेवेची ताकद खूप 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 मोठी आहे. पण ही सेवा करताना मनापासून केली पाहिजे. उगाच एखाद्याने सांगितलं आहे म्हणून करावी म्हणून करायची म्हणून नाही, पण त्या सेवेचा मला अनुभव येणारच आहे आणि माझा पती माझ्याजवळ येणारच आहे असा विश्वास मनात ठेवून, स्वामींच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता सगळ्यात पहिले बघा, पती पत्नीचं नातं म्हणजे अर्थात जगातील सगळ्यात सुंदर नातं असतं आणि संसारामध्ये दोन्हीही चाकं म्हणजे पती आणि पत्नी दोन्हीही जर सायकल संसाराची चाकं म्हणतो ना आपण, ती एकसारखी असेल तरच संसार सुरळीत होतो, नाहीतर एखादं चाक जरी कोलमडलं तरी संसार विस्कळीत होतो. बघा, पत्नी जी असते ती जगातली कोणतीही स्त्री काहीही सहन करू शकते. पतीचं मारहाण किंवा पती जर दारू पित असेल, व्यसन करत असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी सहन करू शकते किंवा 4-4 दिवस ती उपाशीसुद्धा राहू शकते. पत्नी काही खात म्हणजे पती जरी कमावता नसेल तर ती स्वतः कमवून त्याला घालू शकते, पण हे सगळं सहन करून त्याचा मार सहन करू शकते, घरातला त्रास सहन करू शकते. पण एखादी स्त्री तिच्या पतीचं बाहेर जे काही चालू आहे, बाहेरच्या परस्त्रीशी जे काही संबंध चालू आहेत ते कदापि सहन करू शकत नाही कोणती स्त्री. तर आपल्या पतीला आपलंसं करण्यासाठी, बाहेरचा नाद सुटण्यासाठी ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. तर बघा, पहिल्यांदा काय करायचं, पहिल्यांदा जो काही उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर सेवा तुम्हाला सांगते आणि हे दोन्हीही तुम्हाला करायचे आहे, एकच कोणतंही करायचं नाही. दोन्हीही सोबत कराल तर नक्कीच त्याचा लवकर जलद अनुभव तुम्हाला येणार आहे. तर आता काय करायचं, 7 शनिवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
उपाय काय करायचा आहे तर सगळ्यात पहिले बघा, कणिक असते, म्हणजे चपातीची कणिक, ती तुम्हाला अगदी थोडीशी घ्यायची आहे, एवढी म्हणजे आपली छोटीशी पोळी होईल, चपाती होईल एवढीशी कणिक तुम्हाला घ्यायची आहे, तेवढीच मळायची आहे आणि म्हणजे एवढाच त्याचा गोळा होईल एवढीच कणिक तुम्हाला, एवढंसं पीठ घ्यायचं, त्याचे एवढी कणिक होईल. त्याच्यानंतर आपली एकदम छोटीशी पोळी त्याची तयार करायची म्हणजे चपाती, आणि आपण नेहमीप्रमाणे चपाती भाजतो मागून पुढून, तशा प्रकारे चपाती भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्यावरती तुम्हाला एक यंत्र आहे, ते यंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते. ते हळदीची पेस्ट करून, हळदीची पेस्ट करायची पाण्याने आणि त्या हळदीने तुम्हाला ते यंत्र त्या चपातीवरती काढायचं आहे. आणि बघा लक्षात घ्या, आपण ते यंत्र काढत असताना म्हणजे जसा काही चढता उतरता क्रम जसा असतो तशा प्रकारेच तुम्हाला ते यंत्र काढायचं आहे. यंत्र जसं आहे तसं काढायचं नाही. आता समजा त्या यंत्रामध्ये तुम्हाला साईडला दिसत असेल, यंत्रामध्ये एक हा अंक कुठं आहे, कोणत्या चौकोनामध्ये आहे तिथे लिहायचा. त्यानंतर 2 हा अंक कुठं आहे तो तिथे लिहायचा. नाहीतर इकडे बघा 33 आहे, त्याच्या जागी दुसरा अंक आहे, असं सलग ते लिहायचं नाही. पहिला एक अंक लिहायचा, 2 अंक कुठे आहे बघायचा, मग तो दुसऱ्या चौकोनात लिहायचा, 3 अंक कुठे आहे बघायचा, मग त्या चौकोनात लिहायचा. अशा प्रकारे क्रमाने तुम्हाला ते लिहायचं, 1 2 3 अशा प्रकारे चढत्या क्रमाने तुम्हाला तो लिहायचा आहे. म्हणजे एक अंक कुठं आहे तर खालच्या ह्याच्यात आहे, 2 अंक कुठं आहे इकडल्या चौकोनामध्ये आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ते लिहायचं आहे. नाहीतर आहे असंच ते यंत्र तुम्हाला तयार करायचं नाही, तर लिहिताना सुद्धा काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. हळदीने त्या चपातीवरती तुम्हाला ते यंत्र काढायचं आहे. आता यंत्र काढून झाल्यानंतर ती चपाती जी आहे ती आपल्या हातात घ्यायची, स्वामींच्या समोर बसायचं, 11 वेळा किंवा एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आणि त्यानंतर ती चपाती जी आहे ती काळ्या कुत्र्यालाच खाऊ घालायची. बघा, काळं कुत्रं हे काळंच असलं पाहिजे, त्याच्या म्हणजे अगदी दुसऱ्या कलरचं किंवा त्याच्यावरती पांढरा किंवा दुसरा कुठला कलर त्याचा आहे असं अजिबात चालणार नाही. काळ्या कुत्र्यालाच तुम्हाला ती चपाती खाऊ घालायची आहे. असं सलग 7 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महाराजांना प्रार्थना करायची तो उपाय करत असताना. कधी कधी काही म्हणजे जेव्हा पण आपण उपाय करतो ना त्याच्यावरती स्तोत्र मंत्रांचं हे पठण झालंच पाहिजे. म्हणून त्या चपाती आपल्या हातात धरायची, त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, स्वामींना प्रार्थना करायची की महाराज हा जो काही मी उपाय करते तो माझ्या पतीसाठी करते, माझ्या पतीचा जो काही बाहेरचा नाद आहे, बाहेर त्याचं जे काही प्रेम प्रकरण झालेलं आहे ते म्हणजे पूर्णपणे बंद होऊ दे आणि माझा पती माझ्याजवळ येऊ दे, अशी तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आणि त्याच्यावरती सेवा करायची आणि ती चपाती तुम्हाला काळ्याच कुत्र्याला खाऊ घालायची आहे.
तर लक्षात घ्या, संध्याकाळच्या वेळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर अशा प्रकारे सलग 7 शनिवार तुम्हाला उपाय करायचा. आधेमध्ये मासिक धर्म सुतक विटाळलं तर तो शनिवार स्किप करू शकता, परत पुढच्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. असं तुम्हाला 7 शनिवार करायचे आहेत. त्याच्यानंतर आता हा उपाय झाला. आता सेवा कोणती करायची, तर सेवा तुम्हाला शनिवारपासूनच स्टार्ट करायची. म्हणजे ज्या दिवशी आपण उपाय चालू केला आहे ना त्या दिवशीपासूनच तुम्हाला सेवा चालू करायची. सेवा करत असताना संकल्प वगैरे करायचा काही म्हणजे विषय नाही, तुम्ही रोज ही सेवा करायची आहे. 131 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर 131 दिवसाचा तुम्ही संकल्प केला तरी चालेल, पण रोज म्हणजे आता 131 दिवस म्हणजे 3 3.5 महिने 4 महिने तरी आपले जातात. कधी कधी मासिक धर्म वगैरे येतो, आपण बाहेरगावी जातो, तर 4 महिने तरी ही सेवा करायला जातं. तर 131 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त तुम्ही सेवा केली तर तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता सेवेचे नियम अटी तुम्हाला सांगेनच. तर सेवा काय आहे, तर प्रत्येकाच्या घरामध्ये रुद्रयंत्र असतं. आता म्हणजे रुद्रयंत्र जर नसेल तर शिवलिंग तरी असतंच असतं. तर तुमच्याकडे जर रुद्रयंत्र असेल तर ती सेवा रुद्रयंत्रावर करायची आहे, जर नसेल तर शिवलिंगावरती केली तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता तर काय करायचं, पहिल्यांदा तामणामध्ये संकल्प म्हणजे पहिल्यांदा संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुम्हाला तुमची इच्छा बोलायची ज्याच्यासाठी तुम्ही सेवा करताय, आणि त्यानंतर संकल्प सोडून झाल्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं. सेवा करत असताना रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्र घ्यायचं, नसेल तर शिवलिंग घ्यायचं. शिवलिंग प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच असतं. तर आता तामणामध्ये शिवलिंग किंवा रुद्रयंत्र घ्यायचं, त्याच्यावरती तुम्हाला पहिल्यांदा एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे, म्हणजे अभिषेक, आणि त्यानंतर तुम्हाला दुसरी सेवा चालू करायची आहे. आता बघा, सेवा कोणती आहे तर रुद्राभिषेक तुम्हाला करायचा आहे किंवा शिवमहिम्न स्तोत्राचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आता शिवमहिम्न स्तोत्र जे आहे तर तुम्ही 11 वेळा म्हणू शकता किंवा एक वेळा म्हणून तो अभिषेक केला तरी चालेल, आणि रुद्र अभिषेक तुम्हाला एक वेळा करायचा आहे. तर बघा, रुद्र अभिषेक आणि शिवमहिम्न स्तोत्र या दोन्हीपैकी जी सेवा जमेल ती करा. दोन्हीही अगदी शिवमहिम्न स्तोत्र मोठं नाही आहे, छोटंच आहे, पण रुद्र अभिषेक तुम्ही संस्कृतमध्ये प्राकृतमध्ये कशातही म्हणू शकता. प्राकृतमध्ये म्हटलं तरी चालेल, संस्कृतमध्ये म्हटलं तरी चालेल, पण रुद्र पठण जे आहे ते पूर्ण म्हणजे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, सगळे जे काही कवच आहेत ते सगळे तुम्हाला म्हणावे लागतील. पूर्ण रुद्र पठण तुम्हाला करावे लागेल आणि तो पूर्ण रुद्रपठण करत असताना जो अभिषेक आहे तो चालूच ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे गळती असेल तर अतिशय उत्तम, जर गळती ठेवून तुम्ही अभिषेक करू शकता.
गळती ठेवली ना तर आपलं वाचनात पण मन लागतं, त्याच्यामुळे गळती असेल तर गळती लावून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा स्वामींचं एक माळ घ्यायची, त्याच्यानंतर रुद्राभिषेक म्हणायचा, प्राकृतमध्ये म्हणू शकता, संस्कृतमध्ये म्हणू शकता, काही हरकत नाही. त्याच्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा 11 वेळा जशी तुमची इच्छा म्हणू शकता. आणि त्याच्यानंतर जे तीर्थ आहे ते तीर्थ जे आहे ते तुम्ही तुमच्या मिस्टरांना द्यायचं आहे. बघा, ही सेवा जी आहे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. साक्षात भगवान शंकर म्हणतो ना की शंकर आणि पार्वती हे एकरूप जोडी आहे, तशीच आपली जोडी होईल. भगवान शंकरांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, सोबत महाराज आपले आहेतच आपला आशीर्वाद द्यायला. तर ज्यावेळी आपण मनापासून एखादी सेवा करू ना, नक्कीच सगळ्या समस्यांचं आपलं निवारण होत असतं. आणि रुद्राभिषेक जी आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. खूप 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 म्हणजे या सेवेला तोडच नाही आहे, इतकी प्रभावी सेवा आहे. मी स्वतःही सेवा केलेली आहे. संतान प्राप्तीसाठी मला साक्षात गुरुमाऊलींनी ही सेवा दिली होती. मी रोज ही सेवा करायची आणि खूप सुंदर ह्या सेवेचा मला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ही सेवा या कारणासाठी करावी लागत असेल तर नक्की तुम्ही ही सेवा करायची आहे. रुद्रयंत्र किंवा शिवलिंग घेऊन त्याच्यावरती रुद्रा एकमाळ स्वामींची आणि रुद्र अभिषेक आणि शिवमहिम्न स्तोत्र ह्या तिन्ही सेवा करायच्या आहेत. तिन्ही सेवा करत असताना अभिषेक चालूच ठेवावा आणि ते पाणी तुम्हाला तुमच्या मिस्टरांना द्यायचं. ताई आता मिस्टर आमचे ते तीर्थ घेत नाहीत, काय करायचं? तर तुम्ही ते त्यांच्या चहातून देऊ शकता, त्यांची जी पाण्याची बॉटल असते त्याच्यातून जे देऊ शकता, किंवा त्यांचं जे जेवण असतं त्याच्यातून तुम्ही देऊ शकता. कसंही करून ते तीर्थ तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोचवायचंच आहे. रोज रोज तुम्हाला पोचवायचं आहे. बघा, आपल्या सेवेत सातत्य असेल तर त्याचा अनुभव येतो. तुम्ही एक दिवस तीर्थ दिलाय, दुसऱ्या दिवशी दिलाच नाही, परत चौथ्या दिवशी दिलाय, पुन्हा 8 दिवस दिलाच नाही, काहीही उपयोग होणार नाही. जर तुम्ही रोज हे तीर्थ बनवून रोज त्यांना सेवा करून हे तीर्थ द्याल तर 100% नव्हे 1001%, 100% नव्हे 1001% मी परत म्हणते, कारण खूप प्रभावी सेवा आहे. तुमचा नवरा तुमच्याजवळ येणार म्हणजे येणार, लक्षात घ्या. बाहेरचा जो काही पूर्णपणे नाद त्यांचा आहे तो 100% सुटेल, यात काही शंका नाही. तर ही सेवा तुम्ही नक्की करा आणि सलग 7 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे जो आधीचा चपातीचा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर ही सेवा पण करायची आहे. सेवा 131 दिवस तुम्हाला करायची आहे. आधीमध्ये जर मासिक धर्म आला तर तेवढेच दिवस स्किप करायची, परत चालू करायचे. आणि जर म्हणजे सुतक विटाळ वगैरे आलं तर परत नव्याने तुम्हाला सेवा चालू करायची आहे. बघा, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार वर्ज्य करा, परान्न वर्ज्य करा. एखाद्या सेवेचा आपल्याला अनुभव यावा असं वाटत असेल तर आपले गुरुमाऊली सांगतात की तुम्ही परान्न वर्ज्य करा. परान्न हा सगळ्यात मोठा दोष आहे, लक्षात घ्या. आपल्या स्वतःच्या दोषांपेक्षा सुद्धा परान्न हा खूप मोठा दोष आहे. लोकांचे दोष आपण घेत असतो, आपले आहेतच, पण त्या परान्नातून आपण इतरांचे सुद्धा दोष घेत असतो. म्हणून परांना वर्ज्य करा आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की पाळा आणि ही सेवा करा. 100% नाही, 100% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना याची गरज आहे. अर्थात आपल्यासोबत अनेक नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, ज्यांच्या अशा बऱ्याच समस्या आपण ऐकत असतो, त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवा. तर चल सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.